तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीविषयी नवीन अपडेट आले की सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर दाखवत असतो. त्याचप्रमाणे आताची एक महत्त्वाची अपडेट आली आहे. संपूर्ण माहिती काय मित्रांनो, नवीन मैदानी चाचणीचा दिनांक आला आहे, तर संपूर्ण माहिती काय आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. तर पाहू शकता संपूर्ण जी माहिती आहे, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण कार्यालय, तर पुणे ग्रामीणची जी तुमची एक्झाम होणार होती त्याविषयी संपूर्ण अपडेट आहे. यामध्ये पुणे ग्रामीण जिल्हा पोलीस दलाच्या स्थापनेवर चारशे अठ्ठेचाळीस पोलीस पदासाठी जी तुमची भरती प्रक्रिया होणार होती आणि तुमची मैदानी चाचणी नऊ सात दोन हजार चोवीस ते सत्तावीस सात दोन हजार चोवीसपर्यंत या कालावधीत घेण्यात आली आहे. तसेच सदरच्या कालावधीत मुसळधार पाऊस असल्याने हवामान खात्याने रेड अलर्ट जाहीर केल्याने या खालील दिनांकास उमेदवाराची जी मैदानी चाचणी होणार होती ती पूर्ण झालेली नाही. त्यामुळे उमेदवाराची मैदानी चाचणीकरता पुढील दिनांक खालीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. तर कशा प्रकारे तुम्हाला दिनांक देण्यात आले ते देखील पाहू शकता. ज्या लोकांची नऊ सात दोन हजार चोवीस या दिवशी मैदानी चाचणी होणार होती आणि दहा सात दोन हजार चोवीस या दोन दिवसात ज्या मैदानी चाचणी होणार आहे त्यांचा आता नवीन दिनांक आहे एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. त्यानंतर पाहू शकता अकरा सात दोन हजार चोवीस रोजी तुमची मैदानी चाचणी होणार होती ती आता तीस सात दोन हजार चोवीस या तारखेला होणार आहे. बारा सात दोन हजार चोवीसला ज्या लोकांची मैदानी चाचणी होणार होती त्यांची एकतीस सात दोन हजार चोवीस हे नवीन अपडेट झालेले दिनांक आहे. त्यानंतर पंधरा सात दोन हजार चोवीसची दोन आठ दोन हजार चोवीसला तुमची मैदानी चाचणी होणार आहे आणि पंचवीस सात दोन हजार चोवीसला ज्या लोकांची मैदानी चाचणी होती त्यांची पाच आठ दोन हजार चोवीसला होणार आहे. तर उपरोक्त सुधारित वेळापत्रकानुसार उमेदवारांनी आपापल्या I T विभाग मुंबई यांच्याकडून देण्यात आलेल्या पूर्वीच्या दिनांकाचे प्रवेशपत्र घेऊन चाचणीसाठी नवीन देण्यात आलेल्या दिनांकास पाच वाजता हजर राहायचे आहे. तर यापूर्वी तुम्हाला जे प्रवेशपत्र, जे ओळखपत्र तुमचं हॉल तिकीट आलेलं आहे तेच तुम्हाला ओळखपत्र घेऊन या दिनांकास तुम्हाला मैदानी चाचणीसाठी हजर राहायचे आहे. तर महत्त्वाचे अपडेट होती मित्रांनो, सर्व मित्रांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा ज्यामुळे सर्वांपर्यंत ही माहिती मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.